गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉग मध्ये. तर चला सुरू करू हा व्लॉग. काय आलं काय? हा
चांगलं आहे का? नटलं बाया, आज तर नटलं, आज तर नटलं.
नटत नाही आता.
उजिराचं चल बाबा म्हणलं, मला घाल, मला बघू दे तिला पटतंय.
कोण आलं घालवायला?
आणली मोर बसू. हा ह्याला गेला, मला चालापुरती सामान लय होतं म्हणून आणलं.
तुईला कपडे आणली का? बा रुक्मीला, रुक्मी कपडे दाखव.
तिकडं डास करून जाऊ. हा.
अरे वा वा वा, चांगला ना पांढरा. आता घाल, आत्ता आत्ता नाही का मोबाईल, मोबाईलवर येते आता तू, सगळ्यांच्या मोबाईलवर येते. कुणी पण बघायला लागला माझा व्हिडिओ तर तेव्हा तू पण दिसते व्हिडिओ मध्ये.
बघ ना पुढे घेतो.
ए तुला माहित नाही, बायले फेमस पर्सन आहे, माहित आहे का? बायला व्ह्यूज किती आहेत बाया? 400 व्ह्यूज येतात, 500 व्ह्यूज येतात बायाला.
आणि माझ्या गायच्याला
तुझ्या गायच्याला किती? 800 व्ह्यूज येतात फक्त. आणि बायाच्याला 500 व्ह्यूज येतात. बघ बा, 8 येते फक्त तिला आणि तुला 500 येते. विचार कर की 500 मोठं का 8 मोठं?
8
अगं ए डुकरीने 500 म्हणजे अगं नाही म्हण
800 म्हणलाय गबस. 800 येते त्यांना आणि मला थोडे येते.
नाही ग बाळा, इकडे बघ.
काल ग
हो, तो एकदा म्हण माणसाला, सगळ्यांनी म्हणा लाईक करा, लगेच तुला लय व्ह्यूज येतात. म्हण एकदा म्हण फक्त, माणसं सगळेजण तुझा ऐक.
माझ्या फक्त चॅनलला काय, बाकी कुणाच्या नको करू.
ए माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लय जणांवर शेअर करा.
हिच्या नाही
बघा
काहीच नको.
बघू कुणाचा व्हिडिओ हे होतो या.
बाळा तू म्हण, तू म्हण, तुझं नाही ऐकलं तर मला विचार, तुझं सगळेजण ऐक. हा म्हण,
समधी माझ्या ह्याला व्हिडिओला, माझ्या व्हिडिओला समधी लाईक करा, सबस्क्राईब करा
इकडं बघून म्हणायचं असतं, कॅमेऱ्यात बघून.
ओय सबस्क्राईब मी म्हणले.
आणि शेअर करा.
ओके, माझ्या मी म्हणले काय डायलॉग करते का?
समजायचं समजायचं का?
आ समजायचं आहे का? काय समजायचं आहे का?
मी झोपाली. Good night.
Night night good. <laughs> तो कसं झोपले आता बघा, थोड्या वेळाने उठतोय या. मम्मी घरात उठतोय बघा. तक तक तक.
आपण झोप.
बाय.
गद
तुम्हाला गुदगुल्या कशा होत्या त्या माझ्या पोरी.
झोपू दे. भाव असून असून मी भाव एकदा मला त्याने लय हसवलेलं, माझ्या मला उलट्या प्राणी.
भाऊ सकाळी त्या भाव ही माणूस नव, ही विचित्र प्राणी आहे.
ए बाबा.
कसं उभं राहिले हो, गो, गो. विचित्र प्राणी तसे करतात हो, गो, गो, चावायला लागले.
बा डीजे आता मी लय आवाज सोडणार.
नको.
नको भाऊ, बायची माणसं जागायची यायची भांडायला. जागा बस, भांडत काढू नको तू.
आता मला जेवायला भात आहे आणि बायाला ग बस की ग रुक्म्या, रडू नको बागेश्वरी, रडू नको ग, रडू नको की बाया. उठ वरती तोंड कर, दाखव तू कशी रडते. आता एक व्हिडिओ अपलोड करून झालाय, उद्या तो पब्लिक होईल. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मम्मी गेली बा.
मम्मी.
ए बा पप्पा.